नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. Ajit pawar गटाच्या 6 आमदारांनी आज राष्ट्रवादी पक्षाचे नेते जयंत पाटील यांची विधानसभा भवनातील कार्यालयात भेट घेतल्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. तर या 5 आमदारांनी जयंत पाटील यांची भेटगाठ घेतली आहे. मात्र सत्तेत असलेल्या आणि उपमुख्यमंत्री असलेल्या Ajit pawar यांच्याकडे प्रश्न मांडल्याऐवजी ते पाटील यांना भेटल्यामुळे चर्चेला उधाण आलं आहे. तर लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या झालेल्या दारुण पराभवामुळे Ajit pawar गटात चिंतेचे वातावरण आहे. तर त्याच नाशिकचे 2 आमदार, पश्चिम महाराष्ट्रातील 2 आमदार आणि विधान परिषदेतील मराठवाड्यातील एका आमदाराने जयंत पाटील यांची भेट घेतल्याने राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा सुरू झाली आहेत. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.